नमस्कार मंडळी, आज आपण गणेश महोत्सवामध्ये आवर्जून बनवला जाणारा एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये गणपतीमध्ये हमखास बनवला जातो. माझं माहेर कोल्हापूरचं आहे, त्यामुळे माझ्या घरी नेहमी अशा पद्धतीची ही गव्हाची खीर बनवली जाते. तर सर्वात अगोदर इथे मी 1 कप खपली गहू घेतलेले आहेत, याला जोडगहूसुद्धा म्हणतात. आता हा गहू आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि हा गहू आपल्याला असाच 15 मिनिटं भिजत ठेवायचा आहे. 15 मिनिटं भिजून झाल्यानंतर हा गहू थोडासा मऊ होतो. हा गहू आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि पल्स मोडवरती याला आपण बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक करायचा नाही. गव्हाची खीर बनवायची म्हटलं की गहू रात्रभर भिजवावा लागतो, तर आज आपण तसं न करता पटकन 1 ते 1.5 तासामध्ये गव्हाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथं मी मिक्सरमध्ये गहू चांगला वाटून घेतलेला आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही. सर्व गहू बारीक वाटून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे आणि पाणी घालून स्वच्छ याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे वरचा जो चोथा असतो गव्हाचा तो निघून जातो. तर पाणी हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे. या गव्हामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं झाकून याला असंच भिजत ठेवून द्यायचं आहे. तर इथं हा गहू आपला भिजत आहे. आता बघू शकता हा गहू आता चांगला भिजलेला आहे. अगदी 20 मिनिटांमध्ये व्यवस्थित भिजला गेला होता. या गव्हाला आता आपण शिजवून घेणार आहोत. तर गॅसवरती मी इथे कुकर गरम करायला ठेवून देत आहे. आज आपण कुकरमध्ये ही खीर शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये इथं मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे.
तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आता आपण जो बारीक केलेला गहू होता तो घालून घ्यायचा आहे आणि गहू आपल्याला या तुपामध्ये 1 ते 2 सेकंदासाठी चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तूप स्किप पण करू शकता, म्हणजे डायरेक्ट गहू घालून तुम्ही याला शिजवून घेऊ शकता. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर इथे मी 4 ग्लास पाणी घालून घेणार आहे. 1 कप गहू होते तर 4 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊयात आणि आता कुकरचं टोपण लावून याला बंद करून आपण 4 शिट्ट्या याच्या होऊ देऊयात. 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. पूर्ण मी अर्धा तास ही खीर शिजवून घेतली होती.
खीर शिजत आहे तोपर्यंत आपण इथे खोबरं काढून घेऊयात आणि हे खोबरं आपल्याला आता किसून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबरच आपण खिरीमध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत, ते सुद्धा इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व प्लेटमध्ये मी साहित्य घेतलेलं आहे. आता हा कुकर थंड झालेला आहे, याचं झाकण काढून घेऊयात आणि खीर शिजली आहेत का बघूयात. तर इथं खीर अगदी व्यवस्थित शिजली होती, बघू शकता तुम्ही, छान अशी शिजली गेलेली आहे. आता या खिरीला आपल्याला गूळ घालून अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवून देणार आहे आणि कढई तापली की यामध्ये आपल्याला तूप ओतून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचाभर तूप घालून घेणार आहे आणि या तुपामध्ये आता काजू आणि बदामाचे काप आपण परतून घेणार आहोत. काजू बदाम चांगले भाजले गेले की यामध्ये आता आपण जी शिजवून घेतली होती ती खीर घालून घेणार आहोत. तर इथे सर्व मी खीर यामध्ये काढून घेणार आहे.
आता या खिरीमध्ये आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि थोडे खोबऱ्याचे असे मोठे काप करून घेतलेले आहे, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. 1 कप गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. 1 कप गुळामध्ये अगदी व्यवस्थित गोड ही खीर झाली होती. थोडीशी मी चारोळीसुद्धा घातलेली आहे यामध्ये. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ वितळेपर्यंत ह्याला हलवत राहायचं आहे. थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालून आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मीडियम गॅस करायचा आणि याला मिक्स करत राहायचं आहे. हाय गॅसवरती खीर खाली करपू शकते. तर इथे बघू शकता गूळ व्यवस्थित वितळलेला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा बडीशेप आणि सुंठची पावडर घालून घेणार आहोत आणि जायफळ थोडंसं किसून घालायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं की व्यवस्थित अगदी तो बॅलन्स होतो. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि हे पुन्हा एकदा खीर आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी परफेक्ट अशी आपली खीर ही बनून तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. पारंपरिक पद्धतीची ही गव्हाची खीर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय, टेक.